आम्ही या ठिकाणी सर्वजण आज अ, सांगली जिल्ह्यातल्या पेड या गावातील त्यांच्या डॅमवर इथं आलेलो आहे आणि विशेषतः कापूरवड्यावरचा हा डॅम या ठिकाणी आणि तिथं सगळं संपूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. आणि या ठिकाणी आज दिवसभर आम्ही अ, शाहीर राम हरिभाट पेडकर आणि शाहीर अ, P B D Chavan sir यांच्या सहवासात मी इथं आहे आणि खूप आनंद आमचा एकंदरीत झालेला आहे. सर, मला एक सांगा, आज आपण या ठिकाणी नक्की कुठं आलेलो आहे?
अ, या ठिकाणी पेडचा जो कापूर अ, ओढा आहे त्याच्यावरती जो डॅम इथं आहे, फॉरेस्ट आहे, तिथं आलेलो आहे.
डॅमच्या खालच्या बाजूला
हा, डॅमच्या खालच्या बाजूला, डॅम पुढं आहे.
सगळ्या इमारती आहेत इथं.
हा, इथं इमारत बांधलेली आहे, इथं गेस्ट हाऊस आहे.
हां.
त्याचबरोबर इथं झाडी अतिशय सुंदर आहे.
हं.
There are many different of trees म्हणा की अनेक प्रकारचे म- इथं प्लांट्स आहे, निलगिरी आहे, अ, बऱ्याच सागवान आहे.
हं. हं. सागवान आहे, सागवान.
ही सागवानी झाड समोर जे आहे ते सामोर आणि अतिशय सुंदर असा देखावा पाहण्यासारखे लोक या ठिकाणी सांगलीवरून बाहेर बाहेरच्या ट्रिपचे देखील इथे येतात आणि आनंद घेण्यासाठी सर्व लोक इथे जमा होतात.
हं. सर, एक असं ठिकाण आहे की इथं बाहेरचा काही सुद्धा आवाज येत नाही.
हा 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 ही जमिनी
नाही नाही.
जगात बाहेर काय चाललंय आपल्याला कळत नाही.
बघ. हा, काय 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 अगदी अगदी.
पूर्ण अशा एका जंगलाच्या म्हणजे दोन्ही तिन्ही बाजूला डोंगर आहेत आणि टेकड्या आहेत आणि तिथं मध्ये आपण आलोय.
हो, मध्यभागी. हा.
बापू, हा परिसर आता बदललाय.
हं.
तुमच्या लहानपणी इथं कसं होतं हो?
इथं काय लहानपणी आम्ही जनावरं राखाय याचं हे गोळ्याचा दरा इकडे तिकडे सप्पई मैदान आणि दिवाण धरण म्हणून आहे.
हं. हां.
हा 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 हा
हे बघा इथं खाली आहे
हां.
हा.
दिवाण धरण.
छोट.
हां.
तर त्या दिवाण धरणाच्या खडकावर बैलाचं पाय, तुम्हाला सांगतो गाडीची चाकं, हाताचं पंज.
हां. हां. हां.
मग पूर्वीच्या लोकांची जी काही म्हणजे आम्ही ऐकत होतो ती इथं वराडगप झाले आणि तिथं याला लोक भ्यायची, भूत लागल म्हणून.
हां. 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 हां.
हा.
आणि काय कुणाला पोराला इकडे तिकडे काय ताप थंडी आली ती दामटं आणून इथं टाकायचं.
हां, हां.
हे असं ठिकाण होतं हे.
हां, हां.
म्हणजे आणि ती बी पायाचं खूर बैलांच्या किंवा गाडीची चाकं अशी स्पष्ट दिसायची.
हां.
हो हो.
ते अजून आहे खाली खडक.
हां, म्हणजे आता तुम्ही जिथं उभा राहिलाय तुमच्या पाठीमागं अ, असाच हा अ, म्हणजे दक्षिणेकडं हा कापूरओढा जातोय आणि एक दीड कि दोन किलोमीटरवर तुमचं पेडगाव आहे कापूरओढ्याच्या काठी आणि तसंच ते कापूरओढा असाच वाहत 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 तासगावला जाऊन अ, तासगावच्या पलीकडे येरळीला मिळतोय.
हां हां हां
हां.
हां मग ते माझ्या नाही एका छकडीत आहेच की म्हटलेच की म्या.
हां.
उगम प- हा.
हां हां. धरण बांधले उंबरदऱ्याजवळ, पाणी निर्मळ धरणाच्या खाली नर्सरी झाली, शिरस निलगिरी रोप लावली, सभोवताल डोंगरी झाडी केली, तशाच रानाड्याची बदली झाली, तशाच झाडीमध्ये दुःख कळा पसरली, जंगलाला वर्दळ जनावरांची गोष्ट नाशाची जी जी,
नाही, हे सगळं तुम्ही म्हटलंय बरोबर आणि हे सगळं आहे. मग हे तर लहानपणीच्या सगळ्या तुम्ही आठवणी सांगताय बापू आणि सगळं आहे इथं आजूबाजूला.
होय.
मग हे आजूबाजूला तुम्ही ह्या सगळे खोरी आहेत आणि ते खोऱ्यांची नाव आहेत काहीतरी.
खोरी हे काय गाढव खोरी आहे बघा इथं आहे.
हां.
ती पलीकडे गोळ्याचा दरा, त्याच्या पलीकडल्या बाजूला उभा खोरा, त्याच्या प पलीकडल्या बाजूला मनाळ, वर कासार बारी, पुन्हा वाण्याचा मळा, पुढं इऱ्याचा खोरा, इऱ्याच्या वस्त्यांना
हां. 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 ह्या सगळ्या वस्त्या आहेत का?
नाही नाही हो हो
खोऱ्यांची नाव आहे ती, तिथं वस्त्या बी आहे त्या.
हां. हां, मग ते लोकांच्या जमीन आहेत तिथं.
आणि हिथनं खाली असा हुंबरदरा लागला, असं इकडं असं वळलं की हुंबरदरा म्हणजे त्या दऱ्याचं नावच आहे.
हां. हुंबरदरा म्हणजे काय?
बरं.
तिथं आता लोक वस्ती आहे, ती काय त्यावेळेला असतील असं माझा अंदाज आहे.
सगळी हुंबराची झाडं असावी पूर्वी. हां. आणि त आणि तळ्याच्या काठाला इकडं वरची कुठली तरी खोरी आहे इकडं सिद्धेवाडीकडं.
आणि अजून बी आहे ती. तळ्याचा जे गोळ्याचा दरा आणि
हां. हां. सुतारकी कुठं तर आहे, कुंभारकी.
हा
वसाडवाडी.
हां.
सुतार किती का पुढं तळ्याचंच आहे आत ती मुजली, ते सुताराची रानं होती,
हां. हां. हां.
हां हां हां.
पांडू सुतार हा गेली त्यांची रानं.
गेली त्याची. हां.
असं बरंचसं त्यावेळेला इकडे जनावरं चारायचं.
म्हणजे पेड हा जो अ, परिसर आहे आणि याचा शिवार मोठा आहे आजूबाजूला आणि आजूबाजूला दहा बारा वाड्या आहेत.
हां हां हां
हां. आणि त्या स्वतः त्या गाव मोठं असल्यामुळं अ, म्हणजे अ, नाथाजी शेंडगे यांनी ते गाव वसवलं आणि या परिसरात ज्या ज्या शेती ज्यांची ज्यांची आहे त्याच्या त्या खोऱ्यांची नावं, जमिनीची नावं अ, त्याला आहेत.
होय हां हां
आणि ती खूप तुम्ही लहानपणी इकडं खूप एन्जॉय केला आहे ना,
हो.
हां होय.
आनंद घेतलाय तुम्ही लहानपणी.
आता इथनं खाली लागली शिरी.
इथं सर हे
हां.
ती शिरी म्हणजे पहिली शिरी परटाची होती, पण ती बामणाची रान होती आणि ती बामणाची रानं त्यांनी केली म्हणजे पूर्वी.
हां. हां. हां.
आणि मग ती कुळ कुळ कायद्यामुळं त्या परटासनी ती रानं मिळाली, ती आता परटाची शिरी झाली.
हां. असं असं असं.
काय मुसलमानाची शिरी इकडे या बाजूला आहे.
आणि आता तुम्ही जिकडे हात करताय तुमच्या पूर्वेच्या बाजूला अ, त्या ठिकाणी अ, पेडवरून असाच अ, ज्या वेळेला आपण पुढे येतो त्यावेळेला छोटासा घाट लागतो आणि त्या घाटातून आपण वर खानापूर तालुक्यात जातो, बरोबर आहे?
हां हां होय होय.
मग कुठली कुठली गावं येतात?
खानापूर घाटातनं वर चढलं की विजयनगर,
हां, सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी. हां,
पूर्वी त्याचं नाव सिद्धेवाडी होतं, पुन्हा त्यांनी आपलं त्याचं हे घालून
हां.
विजयनगर ठेव.
विजयनगर नाव ठेवलं.
हां.
पुन्हा बडकेवाडी, शेडगेवाडी, मुलांवाडी, आणि तुम्हाला सांगतो पोसेवाडी त्या बाजूला आणि खानापूर.
हां, हां, हां. हां, म्हणजे ही सगळी गावं अ, पूर्वी या परिसरामध्ये अ, तशी ती दुष्काळी गावं आहेत बापू, आहे की नाही?
हो, डोंगरावर.
दुष्काळी गाव
हां, आणि या ठिकाणी डोंगरावरची गावं आणि त्या गावामध्ये अ, खूप पाऊस पडला तर ती त्या ठिकाणी पिकं येणार.
नाही, पण आता नंदनवन झाले, वर पाण्याची सोय झाल्या जोरात.
हो हो, पाणी आले.
नाही, आता ती तिकडे कॅनॉल वगैरे आला,
हां हां
हां हां,
या टेंभूचा कॅनॉल सगळा आला, पण पूर्वीच्या काळात काय तिकडे दारिद्र्य होतं?
हां
फार मोठं.
भयंकर दारिद्र्य म्हणजे त्या लोकांनी ज्वारी पेरायची आली तर आली, नाही तर गहू पेरायचा. म्हणजे उडदाचं पीक जास्त.
उडदाचं पीक ज्यादा.
आम्ही उडदाच्या भाकरी खाल्ल्या, उडदाची भाकरी, उड उडदाचं डांगारण, त्याचा झुणका.
हां हां हां. पण बापू तिकडं मला आठवतंय किंवा मला काय ऐकिवात आहे की खरोखर तिकडं म्हणजे पाऊस पडला तर ती माणसाचं पीक पेरणी होणार, पावसावर सगळं अवलंबून.
होय होय, पावसावर.
हां, आणि सगळं, आणि मग त्या ठिकाणी पाऊस पडला तर जास्त, मग त्या ठिकाणी या ठिकाणी शेंगा खूप चांगल्या अशा गोड शेंगा, देशी शेंगा की ज्याचा चवदार पसऱ्या शेंगा त्या ठिकाणी येत होत्या असं ऐकत.
होय होय होय, दिशी पसऱ्या पसऱ्या.
आणि नंतर दिवाळीनंतर मग त्यांचा तो गहू आहे पावसावर येणारा, आणि तो गहूसुद्धा खूप चवदार असा गहू.
होय, हां हां. त्या गव्हाला नाव आहे शेतगहू, डोंगरी गहू.
हां, खरं आहे, डोंगरी गहू.
हां, त्या गव्हासारखी चव नाही.
म्हणजे ही परिसरातली जागा आज पाण्यामुळं हां सगळा हा परिसर सगळा आता बदललेला आहे.
हां,
हां, सगळं आहे. म्हणजे आता आपण या आज दिवसभर या ठिकाणी जो काही आपण इथं चर्चा केली किंवा दिवसभर आपण जे काही वावरलो याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
समाधान वाटतंय जीवाला अगदी.
हां, मराठी तमाशा परंपरेची तुम्ही खूप चांगली सेवा केली.
होय होय.
हां हां, आता काय म्हणजे आता तुम्हाला मी अजून विचारणार नाही की तुमची इच्छा काय राहिली वगैरे नाही विचारणार.
हां, आता इच्छा काय राहिली नाही, फक्त कर्मयोगी पुस्तक माझ्या डोळ्याला बघावं, निदान दुसऱ्यानं वाचलेलं मी ऐकावं, एवढी माझी इच्छा शेवटची राहिली.
होईल बापू, तेही आपण त्याच्यासाठी प्रयत्न नक्की करू. आणि त्यानिमित्तानं तुमचे खरंच मानसपुत्र चव्हाण सर आहेत. चव्हाण सर सारखं बापूंच्या पाठीमागं तुम्ही आहे, आणि काय याचं कारण काय?
अगदी. नाही नाही, बापूविषयी माझं प्रेमच आहे. आणि बापू पहिल्यापासून बापूचं जे first impression is the last impression असं म्हटलं जातं.
पहिल्यापासून
हां
बालवयामध्येच मी लहान असताना ते बापूचं हा बापूचं इम्प्रेशन माझ्यावर पडलेलं आहे, प्रभाव मोठा आहे.
एवढे असताना.
आणि बापूचं आणि माझं प्रेम हसत खेळत अगदी असतो.
हां
बापू एवढं मुलाच्या गमतीने बोलणार, एवढे माझ्या गमतीने बोलतात आणि आम्ही हसत खेळत असतो.
हां हां.
आणि हेच सुख पाहिन श्रीमुख पंढरीचे असं मला वाटतं.
त्यामुळे आता आरोग्य आपलं चांगलं राहिलंय
हां, अतिउत्तम, अतिउत्तम.
हां,
आणि आपण दिवस तुमचा सगळा समाधान जातोय.
आनंद आनंद.
होय.
बापू काही वेळा कोल्हापूरला असतात, काही वेळेला पेढे त्यांच्या स्वतःच्या गावी असतात, पण बऱ्याच वेळा तुमच्याही घरी मुक्कामाला असतात.
हो हो, फोन फोन हा, बऱ्याच वेळा नेहमीच.
मला तुम्हाला सांगतो, कोल्हापुरात करमत नाही.
<laughs>
हम्म.
असं गपचे बसायचं, नातवंड खेळते ते बघायचं, जिची जी कामाला जाते ती.
हां
मग पेडला कधी जाईन, एक एक वेळांना फोन करणार, सर या की तुम्ही, तुम्ही आला की मग मला घेऊन जाशील.
हां. मग तसं तुमच्या मुलांचं कोल्हापूरला खूप समाधान आहे आणि तुम्हाला पोटाची पण आबाळ होत नाही, तुमचं खूप समाधान, तुम्हाला सगळं खाणं पिणं मजबूत आहे.
सर्व बाकी.
ते एक मजबूत आहे, करोडपती आहे ती पोरं, पण ते समाधान मला नाही. माझं समाधान इथं माझ्या गावात.
म्हणजे तुमचं जे जन्मगाव आहे आणि त्या गावात जिथं बाबाजी साठे पेडकर आहेत, ज्यांची समाधी आहे, आणि जिथं तुमची शाहिरी फुलली, जिथं तुम्ही लिखाण केलं, जिथं तुमच्या आईनं तुम्हाला प्रेरणा दिली, ते गाव तुम्हाला ओढीनं इकडे आणतंय.
हां हां, होय, हां हां, बरोबर. हां, महत्त्वाचा मुद्दा.
ओढीनं आणतंय.
आता उद्या जायचं आहे म्हणतोय मी, पण जीव वडत नाही जायला.
हां हां
आणि आता जाऊन दर्यात थोडं राहायचं. आता त्या घाटाच्या पलीकडे दरा आमचा लागला, पिरदरा त्याचं नाव
हां पिरदरा. हां,
हम्म.
पिरदरा.
पिराचं तिकडं ठिकाण आहे का?
हा पिराचं ठिकाण आहे, तुरबतच आहे तिची.
हां
ही ही सुरुवात अशी आहे की ही पेड ही सगळी मुसलमानाची नगरी आहे.
हां
पेड पांढरं म्हणतात तिला.
हां
मग जिकडे बघशील तिथे पीर आहे.
हां
त्या घाटात वर निघालं की पीर आहे.
होय.
हां
गावात ठिकठिकाणी पीर आहेत. सरांच्या वस्तीकडे ते
म्हणजे मुस्लिम समाज जास्त होता.
हा हो हो.
मुसलमान. आणि ते त्यावेळेस राजा म्हणजे जाफर खान राजा होता आणि बालेखान हा प्रधानजी होता.
हं, हं,
आणि इथं दुसरी जातच नव्हती. आणि बाकीच्या आमच्या जाती आणल्या, नाथाजी शेंडग्यानं आणल्या.
हं.
म्हणजे खरं गाव वसवलं बारा बैत्याचं ते शेंड नाथाजी शेंडगे.
आता हो हो हो. बापू, अ, तुम्ही जरी आता तुमचं वय चौऱ्याऐंशी वर्ष असलं तरीसुद्धा जुन्या जुन्या सगळ्या आठवणी आणि सगळा इतिहास तुम्ही गावातल्या माणसांना जो इतरांना माहीत नाही तो तुम्ही माहीत करून घेतला आहे. याचा अर्थ गावावर तुमचं खूप प्रेम आहे.
अहो, शाळेची सभा होती नाथाच्या देवळासमोर.
हां. हं,
तुम्ही सर लोकांच्या सह सगळ्यांनी कुणी सांगा, समोरची समाधी कुणाची आहे? तिथे स्टेजवर उभं राहिलो, समोर मोठी समाधी आहे.
हं,
एकाही माणसाच्या डोसक्यात आलं नाही ही समाधी कुणाची आहे. तरी म्हणलं सुरुवातीला नाथाजी शेंडग्यानं नांगरे पाटलाला पाटीलकी दिली, ती नांगरे पाटलाची समाधी आहे.
हं,
आणि नाथाजीचं स्मारक जे शिल्लक राहिले ते तीन राजवाड्याचं दररोज एवढंच.
हं.
आणि ते दररोज आहे तोपर्यंत तेवढं शूटिंग तुम्ही केलं.
होय होय.
त्यावेळची वीट आणि त्यावेळची ती उंची, हत्ती माता सकट आत जात होता.
दररोज आहे.
असं तीन दररोज आहेत आत्ता सध्या.
चला बापू, आपण जाऊ आणि तुमच्या सहवासात आणखी मला काही ठिकाण घालायचं आहे. तुम्ही दोघांनी खूप सुंदर या तळ्याच्या काठाच्या खालच्या बाजूला मला आज दिवसभर वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
नमस्ते.
बर आता.